गिरगाव येथे जागतिक महिला दिन साजरा. नागभीड तालुक्यातील गिरगाव येथे संविधान व सुकण्या ग्रामसंघ यांच्या वतीने जागतिक महिला दिन 8 मार्च रोज शनिवारला सांस्कृतिक सभागृहाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला. प्रथम क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून गावातील प्रमुख मार्गांनी रॅली काढण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता सभागृहाच्या पटांगणात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच श्रीमती गीताताई अशोक बोरकर यांची उपस्थिती होती. यावेळी महिला सक्षमीकरणावर संवाद साधताना स्त्री ही कुटुंब व्यवस्थेचा कणा असून तिचे आरोग्य हाच खरा तिचा दागिना असून इतर कामासोबत तिने तिचे शारीरिक व मानसिक आरोग्य जपले पाहिजे. याखेरीज कुठल्याही समस्येला न घाबरता तिला धैर्याने सामोरे जावे. आत्महत्या किंवा इतर मार्ग यांचा अवलंब करू नये. स्पर्धेच्या युगात वावरत असताना स्त्रियांनी आता आपली जिंकण्याची तीव्रता वाढवली पाहिजे. सरकार अनेक योजना सबलीकरणासाठी आणतो, मात्र त्यावर अवलंबून न राहता स्वतः सशक्त व्हावे असे मत यावेळी व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संविधान ग्रामसंघ तसेच सुकन्या ग्रामसंघ यांनी केले आणि रात्रौ 9 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम ग्रामसंघातील महिलांनी सादर केले. प्रतिनिधी शालिनी गहाणे, News 24 aapki awaz.